Shri Swami Samarth Swami भक्त Shraddha या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला तिन्ही सांजेला देवपूजा करताना कोणत्या चुका हो होऊ नयेत हे मी तुम्हाला सांगणार आहे. कारण त्या चुका झाल्या तर आपल्याला त्याचा लाभ नाही, केवळ नुकसानच आहे. तर काय काय जणांना माहीत नाही की रात्रीच्या म्हणजे सायंकाळच्या वेळी देवपूजा करताना काही चुका होतात आपल्याकडून, त्या होऊ नये तर त्याचा त्रास आपल्या घ घर घरच्यांना होतो. म्हणजेच घराची आपली प्रगती थांबते किंवा काही चांगलं काम होणार असतं तर तिथं अडथळा येतो. तर कोणत्या चुका करू नये हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर सगळेजण कसं देवपूजा करतात रोज नाही का, दररोज देवपूजा करतात, अगदी न चुकता नियमितपणे घरात देवपूजा करतात. आराध्य कुलदैवत कुलदेवी यांचे पूजन रोज केले जाते. पण तिन्ही सांजेला करण्यात येणाऱ्या द पूजेमुळे काही नियम व संकेत पाळणेसुद्धा आवश्यक आहे. तर आपण त्याचं आपण करत असलेल्या कर्माचे उत्तम फळ प्राप्त होऊ शकते. तर तिन्ही सांजेला किंवा रात्री देवपूजा करताना नेमक्या कोणत्या गोष्टी आपल्याला आवर्जून पाळायच्या आहेत हे मी तुम्हाला येतात सांगणार आहे. तर भारतीय संस्कृतीत परंपरा, चालीरीती आणि यांना अनन्यसाधारण महत्त्व असल्याचे दिसून येते. देशभरातील कोट्यवधी कुटुंबामध्ये दररोज अगदी न चुकता नियमितपणे आपल्या आराध्य कुलदैवत किंवा कुलदेवीचे पूजन केले जाते. तर काही ठिकाणी शास्त्रशुद्ध पद्धतीने घरातील देवांची पूजा केली जाते. तर काही ठिकाणी कौटुंबिक परंपरा, मान्यता यानुसार पूजा केली जाते. भगवंतांचे नामस्मरण, पूजन अत्यंत शुभ मानले गेले आहे. तर शांतता, प्रसन्नता लाभण्यासाठी आपण देवतांचे पूजनसुद्धा केले जाते, नामस्मरण केले जाते. तर आराध्य देवता, कुलदैवत यांच्या पूजनामुळे कौटुंबिक सुख, समृद्धी वृद्धिंगत होते. देवतांचे शुभ आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. तर दिवसभरात केलेल्या देवपूजे देवतांच्या पूजन नामस्मरणामुळे शुभ फल प्राप्त होते आणि आपल्याला त्याचं समाधानही भेटतं. तर सकाळी देवतांचे यथाशक्ती किंवा यथासंभव पूजन आणि तिन्ही सांजेला देवासमोर दिवा लावणे, धूप ला लावणे हे आपलं पिढ्यानपिढ्या चालत आलेलं आहे. काही पूजा किंवा व्रत वैकल्ये तिन्ही सांजेला केली जातात. तर तिन्ही सांजेला करण्यात येणाऱ्या पूजेमुळे काही नियम व संकेत पाळणेसुद्धा आपल्याला आवश्यक आहे. तर आपण कर करत आलेल्या याच्या कर्माचे उद असं करत आलेलं करत असलेल्या कर्माचे उत्तम फळ प्राप्तसुद्धा होऊ शकते. तर आपल्या हातून काय चुकून काही घ घटना घडतात का तिन्ही सांजेला, तर आपण ते जाणून घेऊया. अनेक ठिकाणी सकाळी देवांची पूजा करताना शंखनाद करण्याची पद्धत आहे. तिन्ही सांजेला किंवा रात्री पूजा करताना शंखनाद करू नये. म्हणजे सकाळी तुम्ही शंखनाद करू शकता, पण रात्री करायचं नाही आहे, कारण सूर्यास्तानंतर देवी देवता विश्राम करायला जातात आणि त्यामुळे तिन्ही सांजेला किंवा रात्री केलेल्या शंखनादामुळे देव देवतांच्या साधनेत व्यत्यय येऊ शकतो. तसेच वायुमंडळात अस्तित्वात असलेल्या सूक्ष्मजीवांचा विश्राम बाधित होतो. असे केले केल्याने पूजनाचा लाभ आपल्याला मिळत नाही, उलट नुकसान सोसावे लागते. मनोभावे केलेल्या पूजनाला अर्थ प्राप्त होत नाही, त्यामुळे शंखनाद करू नये असे सांगितले आहे. आणि घंटानाद केल्यानेही एक प्रकारची सकारात्मकता, चैतन्य, उत्साह संचारतो. पण अनेक घरांमध्ये स काहीशा मोठ्या घंटा पा पाहायला भेटतात. सकाळी केल्या जाणाऱ्या देवपूजनामुळे आवर्जून घंटानाद केला जातो. काही ठिकाणी छोट्या स्वरूपातील घंटा असतात. अनेक ठिकाणी दररोज पूजनात घंटिका देवीचे पूजन केले जाते. तिन्ही सांजेच्या पूजनावेळी किंवा देवासमोर दिवा लावताना घंटानाद करू नये असे सांगितले आहे. घंटानाद केल्यामुळे वायुमंडळातील सूक्ष्मजीवांचा विश्रामात बाधा येते अशी मान्यता आहे. सूर्यास्तानंतर आपल्याला घंटानादही करायचा नाही आहे आणि शंखनादसुद्धा करायचा नाही आहे. तर ही गोष्ट तुम्ही आवर्जून लक्षात ठेवा. <coughs> तिन्ही सांजेला किंवा रात्रीच्या वेळी सूर्य पंचदेवतांचे पूजन करणे वर्ज्य मानले गेले आहे. सूर्य पंचायत देवांमध्ये म्हणजे सूर्य, गणपती, दुर्गा, शिव आणि विष्णू यांचा समावेश आहे. तिन्ही सांजेला सदर सूर्य पंचदेवतांचे पूजन करू नये. याशिवाय गणपत्यादी देवतांचे पूजन करावे असा सल्ला दिला आहे. तिन्ही सांजेला रात्रीचे किंवा रात्रीचे पूजन करणे शुभ लाभदायक ठरते, तसेच देवतांचे शुभ आशीर्वाद प्राप्त होतात. पण दुसरीकडे तिन्ही सांजेला किंवा रात्री सूर्य पंचदेवतांचे पूजन केल्यास अनेक समस्यांना आपल्याला सामोरे जावे लागते. तसेच श्री विष्णूसह अन्य देवतांच्या पूजनात तुळशीच्या पानाचे सु सुद्धा विशेष महत्त्व आहे. मात्र सूर्यास्तानंतर तुळशीची पाने तोडू नयेत, एवढेच नव्हे तर तुळशीच्या पानांना स्पर्शही करू नये असे म्हटले जाते. तिन्ही सांजेला किंवा रात्री तुळशीची पाने तोडणे किंवा त्यांना स्पर्श करणे वर्ज्य मानले गेले आहे. असे केल्यास आर्थिक आघाडीवर चिंता वाढू शकते, समस्या उद्भवू शकतात, तसेच नकारात्मकता वाढू शकते.
अशी मान्यता सांगितली आहे. आणि तिने तसेच तिन्ही सांजेला किंवा रात्रीच्या वेळी पूजा करताना उत्तरेकडे मुख असावे असे म्हटले जाते. उत्तर दिशेचे महत्त्व अधोरेखित करण्यात आलेले आहे. उत्तर दिशेकडे तोंड करून केलेले पूजन फ पुण्यफलदायी ठरते. तसेच महादेव शिवशंकर शंकराच्या पूजनात उत्तर दिशेला अधिक महत्त्व आहे. उत्तरेकडे तोंड करून केलेल्या पूजनामुळे धन, धान्य, सुख, संपत्ती वाढते. उत्तर दिशा स्थिरतेचे सूचक आहे. कुबेराची कृपादृष्टी या दिशेवर अधिक असते. त्यामुळे उत्तर दिशेला तोंड करून आपल्याला पूजा करू शकतो, आपण पूजा करू शकतो. तर तिन्ही सांजेच्या आणि रात्री किंवा रात्रीच्या वेळी आपल्याला कोणत्या गोष्टी टाळायच्या आहेत हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर अशा प्रकारे ही माहिती तुमच्यापर्यंत मला पोचवायची होती, कारण या गोष्टी काय काय जणांना माहीत नाही आहेत. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.